मित्रांनो, चला हवा येऊ द्या हा सर्वांचाच लाडका विनोदी कार्यक्रम आहे. रोजच्या धाकधुकीच्या टेन्शनने भरलेल्या आयुष्यात हा कार्यक्रम आपल्या चेहऱ्यावर हसू आणतो. अनेक विनोदी कलाकारांना या शोने खूप लोकप्रियता मिळवून दिली आहे. अभिनेता सागर कारंडे सुद्धा या शोमुळे घराघरात लोकप्रिय झाला. त्याच्या उत्तम अभिनयाचे आणि विनोदाच्या अचूक टायमिंगचे असंख्य फॅन्स आहेत. सागरच्या प्रोफेशनल लाईफविषयी तर सर्वांनाच माहिती आहे, पण आज आपण त्याच्या पर्सनल लाईफबद्दल जाणून घेणार आहोत. नुकताच सागरच्या घरचा व्हिडिओ समोर आला आहे. सागरचं घर खूप सुंदर आहे. त्याने अत्यंत साध्या पण नीटनेटकेपणाने आपलं घर सजवलंय. घरचा लिव्हिंग रूम त्याने खूप छान सजवलाय. एका भिंतीला निळा रंग आहे आणि त्यावर त्याने पुरस्कार, शोपीस ठेवण्यासाठी लाकडी फ्रेम बसवलीये. सागरने घरातील भिंती फोटो फ्रेम लावून सजवल्या आहेत. यासोबतच त्याने लिव्हिंग हॉलमधील एका भिंतीवर स्वामी समर्थाचा सुंदर फोटोही लावला आहे, तर एका भिंतीला वुडन बॅकग्राऊंड दिलं आहे. घरातील खिडकी ही प्रत्येकासाठी खास जागा असते. सागरच्या घरात देखील अशीच जागा दिसून येते. खिडकीमधून सूर्यप्रकाश आणि खेळती हवा येताना दिसते. सागरने आपल्या स्वप्नांचं घर खूपच काळजीपूर्वक सजवलं आहे. मित्रांनो, तुम्हाला अभिनेता सागर कारंडेचं घर आवडलं का? नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, चला.